आणि आत्ता आपण सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची. नमस्कार, मी पूजा, पूजा डायरी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी खूप छान अशी रेसिपी बनवणार आहे, ती आपण टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकतो. अगदीच वेगळं काही आहे असं नाही, आपल्या दररोजच्या भाज्यांपैकीच एक, ती म्हणजे दोडक्याची भाजी बनवणार आहे. पाठीमागे पण मी खूप छान छान व्हिडिओज रेसिपीचे टाकले होते, त्याला तुम्ही खूप छान पद्धतीने रेसिपी प्रतिसाद दिला होता. चला तर मग वेळ न घालवता दोडक्याची भाजी कशी बनवायची हे आता आपण बघून घेऊया. कोवळे दोडके, 5-6 लसणाच्या पाकळ्या, जिरे, गोडा मसाला, काळा मसाला, खरपूस भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. सगळ्यात अगोदर मी आता ह्या दोडक्याच्या ज्या वरच्या शिरा आहेत ते छान काढून घेते. दोडका कोवळा असल्यामुळे त्या शिरा फास्ट निघतायत. कोवळ्या दोडक्याची भाजी छान लागते खायला, त्यामुळे मी कोवळाच दोडका आणते नेहमी. तुम्हीसुद्धा, तुम्हाला जर ही भाजी बनवायची असेल तर हाच दोडका नक्की घेऊन येत जा. आता मी फटाफट हे जे शिरा आहेत ते व्यवस्थित काढून घेते. जर दोडके कोवळे असतील तर ती भाजी अगदी 5 मिनिटातच शिजते आणि चविष्टसुद्धा खूप लागते, त्यामुळे कोवळेच दोडके कधी पण घेतलेले बरे. हे जे दोडके आहेत त्यांच्या ज्या वरच्या शिरा होत्या त्या सगळ्या काढून झालेल्या आहेत. आता मी दोडक्याच्या बारीक बारीक फोडी करून घेते. मी आता ह्याचा अग्रभाग आणि हा जो देठ आहे तो काढून घेते. काढून झालेला आहे. आता मी मस्त हा जो दोडका आहे तो बारीक कापून घेते. आता हे मी बारीक अशा फोडी करून घेते. हा दोडका अगोदरच कोवळा आहे आणि एवढ्या बारीक फोडी केल्याच्या नंतर तो खूपच लवकर शिजला जातो. तर अशा प्रकारे सगळा जो दोडका आहे तो मी व्यवस्थित बारीक असा कापून घेते. आज मी जी भाजी बनवणार आहे ती दोडक्याच्या फोडींची भाजी आहे. ती खरं तर टिफिनला द्यायला अप्रतिम आहे, कारण दोडक्यांचे जे फोडे असतात त्याची भाजी बनवायची असेल तर आपल्याला कोवळा दोडका लागतो आणि ती अगदी 5 मिनिटातच होत असते. जर तुम्हाला भरलेल्या दोडक्याची सुद्धा जर भाजी बनवायची असेल त्यासाठी आपल्याला थोडासा मोठा दोडका लागतो. तुम्हाला जर तशी भाजी बनवायची असेल तर तुम्ही नेहमी मोठा दोडका घ्या आणि जर त्याची रेसिपी तुम्हाला येत नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तो व्हिडिओसुद्धा मी लवकर आपल्या चॅनलवरती टाकेन. लुसलुशीत दोडके असल्यामुळे त्याच्या फोडीसुद्धा खूप छान झालेल्या आहेत आणि मी व्यवस्थित तो बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा छोट्या छोट्या फोडी ज्या आहेत ते करून घ्या, जेणेकरून आपण जेव्हा पोळीचा घास घेत असतो तेव्हा अगदी सहजपणे ती जी दोडक्याची फोड आहे ती आपल्या घासात येते. आता आपण लगेच हे जे खरपूस भाजलेले शेंगदाणे होते ते मी लगेच बारीक करून घेते. शेंगदाण्याचं कूट खूप छान बारीक झालेलं आहे. हा जो लसूण होता तो लसूण आता हलकासा थोडा चेचून घेते ह्याच्यामध्ये.
खूप जास्त नाही बारीक करायचा, लसूण इतकाच बारीक करायचा आहे, अगदीच आपल्याला त्याची पेस्ट करायची नाहीये. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवते लगेच. सगळ्यात अगोदर मी आता ह्याच्यात तेल घालून घेते. कढई छान गरम झालेली आहे. तेल आपल्याला खूप जास्त नाही घालायचं. तेल छान गरम झालेलं आहे. लगेच आपण ह्याच्यात जिरे घालून घ्यायचं. जिऱ्याला पण आता छान तडतडले, लगेच हा जो लसूण होता तो घालून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जो दोडका मगाशी बारीक चिरून घेतला होता तो दोडका ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. एक मिनिट ह्याला छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून लसणाचा आणि जिऱ्याचा त्याला वास लागतो. ह्या ज्या दोडक्याच्या फोडी होत्या ते छान परतलेत. लगेच आपण ह्याच्यामध्ये हा जो काळा मसाला होता तो काळा मसाला घालून घ्यायचा सगळाच. आणि हा जो गोडा मसाला आहे तो सुद्धा आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आता हे परत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि लगेचच आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. आता हे मी छान मिक्स करून घेते. हा जो मसाला होता तो छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्याचा स्मेल सुद्धा खूप छान येतोय. ते कूट आता घालून घेते. जास्त नाही घालायचं आहे आपल्याला, थोडंसंच घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपण आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं. हा जो दोडका होता तो कोवळा होता, त्यामुळे याला शिजायला वेळ लागत नाही आणि पाणीही जास्त घालायची गरज नाही. आणि आत्ता आपण सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची आणि 5 मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायचं. तर आत्ता आपली भाजी शिजून तयार आहे. मी लगेच आता एका वाटीत काढून घेते. मस्त रंग आलेला आहे आणि शिजलेली सुद्धा छान आहे. मस्त स्मेल होतो त्याचा. तुम्हाला बघायची? हे बघा, भाजीला रंग खूप छान आलेला आहे आणि कोथिंबीर टाकली त्याच्यामुळे अजूनच भारी दिसतोय. मी ह्याच्यामध्ये पाणी खूप जास्त नाही घातलं होतं, तर घट्टपणा पण खूप छान आहे आणि एक नंबर अशी लागते ही भाजी. प्लीज तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. आणि तुम्ही बनवलेली जी भाजी आहे ती कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये मात्र नक्की सांगा. लवकरात लवकर आता आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून जे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये दुपारी 12 वाजता. धन्यवाद.